हे फार्षे एक सुधारबाशी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र शासनाने ॲग्रिस्टॅक ही योजना संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये राबविण्याकरिता चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिलेली आहे सदरची जी ॲग्रिस्टॅक ही योजना आहे ती आपल्या कृषी बांधवांशी संबंधित आहे आपलं भारत कृषीप्रधान देश आहे कृषी क्षेत्रावर आपला विकास अवलंबून आहे आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ज्या वेगवेगळ्या योजना शासन राबवत असतो त्या योजनांचा फायदा शेतकऱ्यांपर्यंत विनासाय्यास पोहोचावा याकरिता ही ॲग्विस्टॅक योजना एक महत्त्वाची अशी योजना त्या ठिकाणी तयार ठरणार आहे आता ही जी ॲगि ॲग्विटॅक योजना आहे त्याचे काही जे उद्दिष्ट दिलेले आहेत त्यामध्ये आपण प्रत्येक खातेदाराचा प्रत्येक शेतकऱ्याचा आपण शेताचा आधार संलग्न माहिती संच आपण त्याचा त्या ठिकाणी तयार करणार आहोत मग त्याद्वारे त्यांना स्वस्त कर्ज उपलब्ध करून देणं असेल उच्च उच्च गुणवत्तेची जी काही खतं असतील निविष्ठा असतील ते त्यांना प्राप्त करून देणं असेल वेगवेगळ्या कृषी तज्ज्ञांचं त्यांना मार्गदर्शन मिळवून देणं असेल या अनेक गोष्टी या ॲस स्टॅकच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहेत त्याचबरोबर ज्या वेगवेगळ्या योजना आपण शासनाच्या वतीने राबवतो त्यामध्ये पी एम किसान योजनेचं अनुदान प्राप्त करण्यासाठीच्या ज्या काही अडचणी आहेत ते त्यामधून दूर होणार आहेत शेतकऱ्यांकरिता आपण ज्या काही पीक विमा असेल पीक कर्ज असेल किसान किसान क्रेडिट क कार्ड असेल या योजनांची सुद्धा लोकांपर्यंत लाभ देण्याकरिता सुलभता त्यामध्ये येणार आहे मग ह्या या ॲगिस्टॅक योजनेमध्ये प्रत्येक खातेदाराने आपला जो आधार क्रमांक आहे तो आपल्या शेतीच्या सातबाऱ्याशी तो त्या ठिकाणी लिंक होणार आहे ते झाल्यानंतर प्रत्येक खातेदाराला त्यांचा जो फार्मर आय आहे तो त्या ठिकाणी मिळणार आहे आणि ही जी काही सुविधा आहे ही आपल्या गावातील सर्व ग्राम महसूल अधिकारी असतील त्यांच्याजवळ जाऊन आपल्याला त्या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन करता येणार आहे किंवा आपल्या गावातील ज्या काही सी एस सी सेंटर्स असतील आपली सेवा सरकार केंद्र असतील त्या ठिकाणीसुद्धा प्रत्येक शेतकरी त्या ठिकाणी जाऊन आपलं फार्मर आय डीचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी ते जाऊन करू शकतील किंवा सेल्फ सुद्धा ते आपापलं लॉगिनवरून आयडीस टॅगच्या लॉगिनवर जाऊन त्या ठिकाणीसुद्धा ते आपलं फार्मर आय डी त्या ठिकाणी तयार करू शकतील आपल्या बार्शी तालुक्यामध्ये एकूण एकशे अडोतीस गावं आहेत आपण सव्वीस जानेवारीपासून प्रत्येक गावांमध्ये याबाबतीतले कॅम्प त्या ठिकाणी आयोजित केलेले होते बऱ्यापैकी प्रतिसाद जसं जसं शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती जात आहे तो आपल्याला लाभत आहे जवळपास काल अखेर अकरा हजार शेतकऱ्यांनी आपल्या तालुक्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यापैकी पाच हजार लोकांचे फार्मर आय डीसुद्धा त्या ठिकाणी आपण तयार करून घेतलेला आहेत आपल्या सर्वांच्या माध्यमातून माझी बार्शी तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना हीच विनंती असणार आहे का आपला हा जो शेतकरी माहिती संच आहे ते तयार करण्यासाठी आपण उत्स्फूर्त प्रतिसाद प्रशासनाला द्यावा नजीकच्या सी एस सी सेंटरवर असेल आपले सरकार सेवा केंद्रावर असेल आपलं सात बारा आठ आणि आपला आधार लिंक केलेला मोबाईल नंबर यांच्या माहितीसह आपण नजीकच्या सी एस सी सेंटरवर जावं आपले सरकार सेवा केंद्रावर जावं आणि आपला जो फार्मर आय डी आहे तो त्या ठिकाणी तयार करून घ्यावा अशी मी आपल्या माध्यमातून सर्व पार्श्विका तालुक्यातील जनतेला आवाहन करतो